नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपण जवळजवळ मागच्या चोवीस जुलैपासनं आज तीस जुलै सुरू झालेली आहे. ऑलमोस्ट चार ते पाच दिवसानंतर व्हिडिओ पोस्ट करतो आहे. याच्यामध्ये महत्त्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्र सी ई टी सेलचे जे रजिस्ट्रेशन सुरू झालेले होते मेडिकलचे, त्यामध्ये प्रचंड बिझी शेड्यूल आपलं होतं, कारण भरपूर विद्यार्थी आपल्याकडे यावर्षी रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी आहेत, काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी आहेत आणि त्यांची रजिस्ट्रेशन पूर्ण करून देण्याची जबाबदारी असल्यामुळं त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी बिझी होतो. याच दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं इंजिनिअरिंगची सुद्धा चॉईस फिलिंग सुरू झालेली होती आणि त्यालाही अगदी फार कमी वेळ जो आहे तो सी ई टी सेलनं दिलेला होता. त्यामुळं साधारण चोवीस, पंचवीस, सव्वीस, साधारण स सॉरी सव्वीसपासनं अठ्ठावीसपर्यंत ते जे आहे ते तीन दिवस त्यामध्ये चॉईस फिलिंगच्या संदर्भानं एकदम बिझी गेले. पण या दरम्यानच्या काळामध्ये बऱ्याचशा घडामोडी झालेल्या आहेत, जसं की एम सी सीचं रजिस्ट्रेशन एक्सटेंड झालेलं आहे आणि इतर बऱ्याच गोष्टी आहेत. आता त्या सविस्तरपणे उद्यापासून आपण टप्प्याटप्प्यानं व्हिडिओ पोस्ट करूया. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून काही महत्त्वाचे विषय जे ते महाराष्ट्रामध्ये मेडिकलला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शेअर करायचे आहेत, म्हणून अगदी आता हा रात्री एक वाजता हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवतो आहे. तर विषय असा आहे की महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी चालू झालेली होती, त्यामध्ये जे पहिलं जे नोटीस क्रमांक एक आलेली होती त्यामध्ये टेबल क्रमांक एक होता. त्यामध्ये रजिस्ट्रेशनचं जे शेड्यूल दिलं होतं त्याच्यामध्ये वेळ जी दिलेली होती ती अकरा वाजून एकोणसाठ मिनटं सकाळच्या सेशनमध्ये ए ए एम होतं ते. तर त्यात आता बदल केलेला आहे सी ई टी सेलनं. सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर जर आपण बघितलं तर एक लाल कलरची स्ट्रीप सर्क्युलेट होती आहे, कंटिन्यू मूव्ह होती आहे आणि त्या ठिकाणी जे येतं आता मेसेज असा आहे की महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं मेडिकल प्रवेश प्रक्रियेसाठीचे रजिस्ट्रेशन हे उद्या रात्री बारा वाजेपर्यंत आता एक्सटेंड झालेले आहेत. म्हणजे ज्याही विद्यार्थ्याचे, महाराष्ट्रातल्या ज्याही विद्यार्थ्याचे रजिस्ट्रेशन राहिलेले असतील अशा विद्यार्थ्यांना उद्या तीस जुलै, उद्या म्हणता नाही येणार कारण आता ऑलरेडी तीस जुलै सुरू झालेला आहे, तर हा तीस जुलैचा संपूर्ण दिवस हा रजिस्ट्रेशनसाठी उपलब्ध आहे. आपण या दरम्यानच्या काळामध्ये रजिस्ट्रेशन केल्यानंतर पेमेंटसाठी सुद्धा आपल्याला परत ॲडिशनल वेळ आहे. नोटीसनुसार ही वेळ एकतीस तारखेला दुपारपर्यंतची होती, परंतु जर रजिस्ट्रेशनला वेळ एक्सटेंड झाली आहे तर मोस्ट प्रॉबॅबली पेमेंटसाठी सुद्धा ती एक्सटेंड होईल, म्हणजे ती कदाचित एकतीसच्या रात्रीपर्यंत एक्सटेंड होईल आणि डॉक्युमेंट अपलोड अपलोडिंगसाठी एक तारखेपर्यंत त्या ठिकाणी वेळ उपलब्ध आहे.
सो ज्या मुलांचं रजिस्ट्रेशन राहिलेलं असेल कृपया आपण उद्या दिवसभरामध्ये रजिस्ट्रेशन करू शकता. एखाद दुसरा डॉक्युमेंट आपल्याकडे उपलब्ध नसेल तर तो उद्या उपलब्ध करून किंवा परवा सकाळी सकाळी उपलब्ध करून तो तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. आता आजच माझ्याकडची एक स्टुडंट होती, तिचं कास्ट सर्टिफिकेट हरवलं, मिस झालं, घरी सापडत नव्हतं, त्यामुळं तिला आता या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशनला अडचण झाली. अर्थात आता वेळ जी वाढून मिळालेली ती अशा विद्यार्थ्यांना उपयोगी पडू शकते. अर्थात कुठलाही डॉक्युमेंट एक दिवसात मिळणं फार कठीण आहे, पण तुम्ही प्रयत्न केल्यास तेही शक्य आहे. सो रजिस्ट्रेशनसाठी आता तीस तारखेपर्यंत वेळ असेल, रात्री बारापर्यंत. आणि पेमेंट संदर्भात आणि डॉक्युमेंट अपलोडिंग संदर्भामध्ये आता तुर्तास आपण नोटीसनुसार जरी म्हणलं तर पेमेंटसाठी एकतीस तारखेला दुपारी बारापर्यंत वेळ असेल आणि अपलोडिंगसाठी परवा एक तारखेला दुपारी बारापर्यंत वेळ असेल. सो याप्रमाणे जे आहे आपण हे आता शेड्यूल समजून घ्यायचं आहे. यामध्ये काय बदल झाला तर नक्कीच मी तुमच्यापर्यंत तो व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवेल. आता दुसरं, ज्या मुलांचे रजिस्ट्रेशन पूर्ण झालेले आहेत त्यांना सी ई टी सेलकडनं एक मेसेज येतो आहे. मेसेज असा आहे की बाबा तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे तर तुम्ही एकदा लॉग इन करून चेक करा. आणि हे सगळं झालं की मग लगेचच पालक पॅनिक होत आहेत. कशासाठी? तर तुमचं काही म्हणजे तुमची काही क्युरी आली का काय? तर मी असं ऑब्झर्व केलं आहे की हे मेसेज ऑलमोस्ट सगळ्या पालकांना जात आहेत, परंतु ज्यांची क्युरी येते त्यांना स्पेसिफिक त्या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे, ते मेसेज वेगळे आहेत. तुम्हाला जो मेसेज येतोय तो यासाठी आहे की तुम्ही एकदा लॉग इन करून चेक करणं अपेक्षित आहे. क्युरी असेल तर ऑलरेडी ज्यांची क्युरी आहे तर त्यांना मेसेज येतोय, प्रॉपर वेगळा मेसेज येतोय, त्यांना व्यवस्थित मेन्शन केलेलं आहे की please revisit your document upload remark, जे काय वेगवेगळे त्याचे जे मेसेजेस आहेत ते येत आहेत. थोडक्यात काय तर जो सी ई टी सेलकडनं मेसेज येतोय त्या मेसेजला पाहून लगेच घाबरू नका, फक्त तुम्ही लॉग इन करा, तुमचे डॉक्युमेंट अपलोड जे झालेले आहेत ते व्यवस्थित बघा, तिथं कुठं काही रेड रिमार्क आलेला आहे का, काही मेन्शन केलेलं आहे का तर ते बघा. जर असेल तर ते काहीतरी कारणामुळं आहे. उदाहरणार्थ ज्या मुलाने नीट परीक्षेचा फॉर्म भरताना पहिलं नाव मेन्शन केलेलं आहे, यावर्षी जेव्हा नीटचा फॉर्म सुरुवातीला आला तर त्या ठिकाणी फर्स्ट नेम, फादरचं फर्स्ट नेम, मम्मी आईचं फर्स्ट नेम एवढंच मागितलेलं होतं. पहिल्या दोन दिवसात जे नीटचे फॉर्म भरले गेले होते तर त्या ठिकाणी अशाच पद्धतीनं ते भरले गेले होते. मग याच पद्धतीने विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आले आणि याच पद्धतीने विद्यार्थ्यांचे स्कोअर कार्ड पण आले. परंतु जेव्हा आता सी ई टी सेलचं ऑफिशियल रजिस्ट्रेशन झालं त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही दहावीचे डिटेल्स भरले, जेव्हा तुम्ही बारावीचे डिटेल्स भरले, बारावीचं मार्कशीटवरचे मार्क्स मार्कशीटवरचे डिटेल्स टाकताना त्या ठिकाणी तुम्ही तुमचं पूर्ण नावसुद्धा मेन्शन केलेलं आहे.
परंतु तुमचे असलेले डॉक्युमेंट आणि तुमच्या नीटच्या स्कोअर कार्डवर फक्त फर्स्ट नेम आहे, त्यामुळे तो डेटा मॅच होत नाही. तर त्या ठिकाणी जे येतं विद्यार्थ्यांना रिमार्क येतोय, please make affidavit and upload the same. मग अशा वेळेस जे येतं तुम्हाला एक ॲफिडेविट बनवावं लागेल की मी नीटचा फॉर्म भरताना माझं असं असं नाव होतं, माझं शैक्षणिक कागदपत्रामध्ये अशा पद्धतीचं नाव आहे, हे दोन्ही विद्यार्थी मीच आहे आणि याच्यात काही खोटं आढळल्यास जे काही नुकसान होईल त्याला मी जबाबदार राहील, अशा पद्धतीचं एक शपथपत्र तुम्हाला बनवावं लागेल आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल. तर कृ- कृपया करून हे काळजीपूर्वक पहा, तुम्हाला काही सी टी सेलचा मेसेज येतो आहे का. आमच्याकडच्या काही एक दोन विद्यार्थ्यांना तो मेसेज आला, त्याप्रमाणे आम्ही त्यांना ॲफिडेविट बनवायला सांगितलं, ते ॲफिडेविट ॲफिडेविट त्यांनी बनवलं. आता ते ॲफिडेविट प्रत्येक डॉक्युमेंटसोबत अपलोड करायचे, म्हणजे त्या डॉक्युमेंटची त्या ॲफिडेविटची सोबत पी डी एफ बनवायची आणि ती अपलोड करायची, तेही दोनशे के बीच्या आत. पण थोडं किचकट काम होतं, पण मग आपल्या करिअरसाठी आपल्याला एवढं करावंच लागतं. सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही समजून घ्या आणि ज्यांचे रजिस्ट्रेशन बाकी राहिलं असेल तर उद्या सायंकाळपर्यंत आपलं रजिस्ट्रेशन नक्की पूर्ण करा. खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप सारी माहिती आहे, खूप सारे सूचना आहे, मार्गदर्शन आहे, ते उद्यापासून आपलं सुरू होऊन जाईल. तुर्तास हा एक महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करतोय. हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.